पिंपरी-चिंचवड शहरातील हिंजवडी पोलिसांनी शरद मोहोळ टोळीशी संबंधित एका संशयित गुन्हेगाराकडून दोन देशी कट्टे आणि चार जिवंत काडतुसे जप्त केली. विक्की दीपक चव्हाण वय एकोणीस वर्ष या गुन्हेगाराच्या ताब्यातून हिंजवडी पोलिसांनी दोन देशी कट्टे आणि चार जिवंत काडतुसे जप्त केली. हा गुन्हेगार आपल्या कमरेला पिस्तूल लावून हिंजवडी पोलीस स्टेशन हद्दीतील मेझा नाईन या हॉटेलजवळ थांबला आहे, अशी गोपनीय माहिती हिंजवडी पोलिसांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी विकी दीपक चव्हाण याला बेड्या ठोकल्या. हा आरोपी शरद मोहोळ टोळीशी संबंधित असल्याचा संशय हिंजवडी पोलिसांना आहे. त्या अनुषंगाने हिंजवडी पोलीस पुढील तपास करीत आहेत.